गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विविध ठिकाणी धार्मिक, सांस्कृतिक तसेच समाज प्रबोधनपर असंख्य देखावे उभारण्यात आले असून त्याला नागरिकांचा सर्वच ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. यामध्ये उमरगा येथील जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकारी प्रीतीताई जाधव यांनी आपल्या घरी बसवलेल्या गौराई समोर समाजाला जागरूक करणारा, स्त्री भ्रूण हत्येविरोधातील संदेश देणारा भव्य देखावा उभारला आहे. फक्त कागदावरतीच महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण न राहता तो प्रत्यक्षात उतरावा, तसेच अनेकांची महिलांप्रती असणारा भाव हा चांगल्या दृष्टीचा असावा, तसेच महिला ही या पृथ्वीची निर्मिती आहे, ह्या जगाची निर्मिती आहे, हे सिद्ध करणारा देखावा, हे दाखवणारा, लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेला देखावा त्यांनी त्यांच्या घरात बसवण्यात आलेल्या गौराई समोर मांडला आहे. प्रीतीताई जाधव यांनी या देखाव्यातून स्त्री भ्रूण हत्येसारख्या घातक सामाजिक प्रथेविरोधात प्रभावी संदेश दिला आहे. कन्या ही लक्ष्मीचे रूप आहे, तिच्या विना समाजाचा विकास अशक्य आहे, हे पटवून देणारा हा देखावा पाहणाऱ्या प्रत्येक नागरिकावर खोलवर परिणाम करतो आहे. जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी सतत कार्यरत असलेल्या प्रीतीताई जाधव यांच्या या उपक्रमाचे उमरगा शहरासह सर्वच ठिकाणी सर्वत्र मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. यासह मुरुम शहरातील हनुमंत टेकाळे यांनी आपल्या घरी धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करणारा देखावा सादर केला आहे. त्यांनी उभारलेल्या देखाव्यात गरुड पक्षावर विराजमान असलेली गौरी गणपती, तसेच हे गरुड पक्षी आकाशात झेप घेत आहे. इकडे उजवीकडे डावीकडे पाहत सर्वच ठिकाणी नजर ठेवत आकाशात झेप घेत असलेलं हा गरुड पक्षाचा त्यांनी देखावा तयार केलेला आहे. तसेच या गौरी गणपती समोर भक्त पुंडलिक हा आपल्या आई वडिलांबाबत त्याच्या मनात सुरुवातीची असलेली संकल्पना म्हणजे स्वतःच्या बायकोला भक्त पुंडलिक हा खांद्यावर घेतलाय, आई वडिलांच्या गळ्यात दोरी बांधून त्यांना ओढत ओढत पंढरीची वारी करत घेऊन चालला आहे आणि तिथे जाऊन हा भक्त पुंडलिक विठुरायाच्या चरणी लीन होतो आणि सांगतो की हे मी तुझा भक्त असून तुझ्या दर्शनासाठी वारीला आलेला आहो, परंतु तरी त्याला भक्त पावत नाहीये. मग ज्यावेळेस त्याला त्याची चूक उमगते आणि तो आईवडिलांची सेवा करतो, आपल्या मांडीवरती आईवडिलांना झोपून त्यांच्यावरती श्रद्धा ठेवत त्यांची व्यवस्थित काळजी घेऊन त्यांची सेवा करतो, त्यावेळेस भक्त पुंडलिकाला विठुराया पावतो आणि त्याला आशीर्वाद देतो. यावरून अशा पद्धतीने हनुमंत टेकाळे यांनी या देखाव्याच्या माध्यमातून आई वडिलांची सेवा या बाबतीतला हा देखावा त्यांनी तयार केलेला आहे. भक्त पुंडलिकाची आई वडिलांविषयी असलेली कृतज्ञता व आदरभावना याचे चित्रण केले आहे. कौटुंबिक संस्काराचा गाभा आणि पालकांविषयीची कृतज्ञता समाजासमोर मांडणारा हा देखावा भाविकांना भावनिक स्पर्श करून जात आहे. गौराईच्या निमित्ताने धार्मिकतेबरोबरसोबतच सामाजिक जाणीव आणि प्रबोधनपर संदेश देणारे हे देखावे नागरिकांसाठी आकर्षणाचे ठरले असून उमरगा व मुरुम शहरातील गणेशोत्सव व गौराईला यामुळे वैविध्यपूर्ण व प्रेरणादायी वळण मिळाले आहे. मुरुम शहर तसेच परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.